साताऱ्याच्या भूमीत सुरू असलेल्या नव्याण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनात आज एक भावनिक क्षण अनुभवायला मिळाला. संमेलनाध्यक्ष विश्वासराव पाटील यांचा सत्कार सोहळा पार पडला. यावेळी आपल्या प्रतिक्रिया देताना त्यांनी सांगितलं की सातारा माझी कर्मभूमी आहे. याच शहरात मी हायस्कूलमध्ये होतो. मी आज या भूमीत माझा सत्कार होतोय हे माझ्यासाठी भाग्यच आहे. त्यांनी पुढे स्पष्ट केलं की ते लेखक आहेत आणि लेखकाला जातधर्म नसतो. तसेच माझ्यावर टीका करणाऱ्यांना उत्तर द्यायचं असेल तर ते त्यांनाच विचारा, मी त्याबाबत काही बोलणार नाही, असंही ते म्हणाले. साताऱ्याच्या भूमीत लेखकांचा सन्मान, साहित्यप्रेमींच्या उपस्थितीत दणदणाट टाळ्यांचा कडकडाट आणि संमेलनाध्यक्ष विश्वासराव पाटील यांच्या प्रतिक्रियेमुळे आज सत्कार सोहळा अधिकच संस्मरणीय झाला.
माननीय श्री विश्वास पाटील यांचा व्यासपीठावरील सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत, सर्व मान्यवरांच्या शुभ हस्ते, साहित्यप्रेमी सर्व सातारकरांच्या साक्षीने आपण जाहीर सत्कार करतो आहोत. सन्मानपत्र, पेढ्यांचा हार, शाल, पुष्पगुच्छ अशा स्वरूपातला हा सत्कार सर्व सातारकरांच्या वतीने व्यासपीठावरील सर्व मान्यवर मंडळी करत आहेत. आणि माननीय श्री विश्वास पाटील सरांना विनंती, कृपया या सत्काराचा आपण स्वीकार करावा. तुतारी वाजल्यामुळे तुमच्या टाळ्या पोहोचल्या नाही आहेत स्टेजपर्यंत. विशेषतः मागे बसलेली सगळी युवा वाचक मंडळी.
बोला, काय सांगाल?
बोला बोला, काय पाहिजे?
अ, आज अ, तुमचा अध्यक्षपदी हे आला, तुम्ही सातारामध्ये आला, स्वागत झालं आहे, कसं वाटतं तुम्हाला?
आनंद वाटतो. ज्या भूमीमध्ये आपण पहिल्यापासून अगदी हायस्कूलपासून इकडं होतो आणि त्या भूमीतल्या लोकांकडून सन्मान होतोय, नक्कीच आनंद होतोय.
साहेब, अ, आत्ता सातारमध्ये तुमच्यावर अ, येऊन फिरून द्यायचं नाही असं देखील सांगितलं होतं. रिपाईकडनं तुमच्या विरोधात आंदोलन करण्याचा इशारा देखील दिला होता.
त्याचं त्यांना विचारा, मी त्या बाबतीत काय बोलणार?
साहेब, तुमच्यावर जातीयवादाचा आरोप केला जातोय.
मी सांगितलं ना, मी लेखकाला जात नसते, लेखकाला धर्म असतो, माणुसकी माझा धर्म आहे.
ठीक आहे.
चालेल.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara news ला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.